नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी पुन्हा एकदा anwarbhai तुमचे सर्वांचे saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर पशुपालक मित्रांनो, बेल आयकॉन नोटिफिकेशनला क्लिक करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येईल. पशुपालक मित्रांनो, आज सतरा ते अठरा गायी विक्रीसाठी आलेल्या आहे लोणी मार्केटमध्ये. ज्या पशुपालकांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी शंभर टक्के कॉल करावे. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्युअर एच एफ क्वालिटीची गाय आहे. आता ही गाय बघा, पहिल्या वेतनाचीच आहे मित्रांनो. या गायीची किंमत सांगायला एक लाख दहा हजार आहे, पण तुम्ही जर गाय खरेदी करण्यासाठी आले तर तुम्हाला थोडेफार इकडं तिकडं करून व्यवहार करून देऊ. आणि गाईचे वेतन हे पहिलेच आहे आणि चार दाती कारवडा आहे. ही बघा पशुपालक मित्रांनो, ही दुसऱ्यांदा गाय आहे. ही पण एच एफ क्वालिटीची गाय आहे, जातीवंत आहे आणि ए बी एस सिमेन्सने हिची ब्रीडिंग केलेली आहे पशुपालक मित्रांनो. आणि हिने पहिले वेतनाला कमीत कमी तेवीस लिटर दूध दिलेलं आहे. आता हिचं दुसरं वेतन आहे, सहा दाती गाय आहे आणि ही कमीत कमी पंचवीस ते सव्वीस लिटर दूध काढील. आणि या गायीची किंमत सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये. गाय खूप मोठी आहे, पावणे सहा फुटाच्या आसपास हाईट आहे गायची. आणि थोडंफार इकडे तिकडे करून आपण हा व्यवहार करून घेऊ. तर चला पशुपालक मित्रांनो, तुम्हाला पुढील गाय दाखवतो. आता ही गाईचं पहिलं वेतन आहे पशुपालक मित्रांनो. गाई दोन दात आहे, प्युअर एच एफ क्वालिटीची गाय आहे. आणि हे गाईची किंमत सांगायला आपण नव्वद हजार रुपये सांगतो, पण आले ऐंशी ते पंच्याऐंशी हजारपर्यंत हे गाईची आपण किंमत घेऊन तुम्हाला गाई देण्याचा प्रयत्न करू. आणि शंभर टक्के कॉल करा पशुपालक मित्रांनो. ही बघा पशुपालक मित्रांनो, ही पण गाय पहिल्यावरच आहे, पहिल्या वेतनाची आहे आणि साधा ती गाय आहे, प्युअर एच एफमधली आहे मित्रांनो. आणि ह्या गाईचं पहिलं वेतन असून या गाईची दूध देण्याची क्षमता कमीत कमी वीस ते बावीस लिटरपर्यंत पहिल्या वेतनाची क्षमता आहे. दुसऱ्या वेताला पंचवीस सव्वीस सत्तावीस लिटरपर्यंत काढील. खूप जातीवंत आणि ताकदवान गाय आहे मित्रांनो. बॉडी स्ट्रक्चर बघा पशुपालक मित्रांनो. गाईची किंमत सांगायला एक लाख दहा हजार रुपये. फायनल रेट आपण पंच्याण्णव हजार सांगतो, पंच्याण्णव हजार आले तर आपण देऊन टाकू. ही बघा पशुपालक मित्रांनो, ह्या गाईचं पण पहिलं वेत आहे, प्युअर एच एफ क्वालिटीची गाय आहे आणि दोन दातीच आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, ह्या गाईची कास बघा पशुपालक मित्रांनो, ही पहिल्यावरच गाय आहे आणि ह्या गाईची किंमत एक लाख दहा हजार आहे. आले पंच्याण्णव ते सत्त्याण्णव हजार तर आपण हिचा व्यवहार करून घेऊ. पहिल्या वेतनाचीच आहे मित्रांनो. आणि ही गाय कमीत कमी अठरा ते एकोणीस लिटर दूध काढील पहिल्या वेतनाला. ही गाय बघा पशुपालक मित्रांनो, ही गाय दुसऱ्या वेतनाची आहे, सहा दाती आहे, प्युअर एच एफमधली आहे आणि हिने पहिल्या वेताला वीस लिटर दूध काढलेलं आहे.
आणि ही गाय तुम्हाला एक पंच्याऐंशी ते सत्त्याऐंशी हजारपर्यंत देण्याचा प्रयत्न करू. थोडेफार दुधाचे भाव कमी आहे, रेट कमी झाल्यामुळे गायांची पण बाजार कमी झालेली आहे. आणि अशा सुंदर सुंदर गाय घेण्यासाठी तुम्ही शंभर टक्के मला कॉल करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस. पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीचे साईबाबा या गावापासून दक्षिणेला वीस किलोमीटर अंतरावर गाव कोल्हार बुद्रुक, पश्चिमेला लोणी मार्केट. लोणी मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात गाया विक्रीसाठी येत असा पशुपालक मित्रांनो, तुम्ही इथे येऊन गाई खरेदी करू शकता. इथे अनेक प्रकारचे व्यापारी एजंट असतात आणि भरघोस अशा उच्च प्रतीच्या उच्च दुधारूच्या गाया इथे विक्रीसाठी ते आणत असतात. तुम्ही त्यांच्यामार्फत पण गाई खरेदी करू शकता पशुपालक मित्रांनो. आणि पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केटमधील एजंट यांना काही जुने एजंट आहे, काही नवीन एजंट आहे. नवीन एजंट त्यांच्याकडे सोशल मीडिया आहे, तर जुन्या लोकांकडे सोशल मीडिया नाही. पशुपालक मित्रांनो, तुम्ही त्यांच्याकडून सुद्धा गाई खरेदी करत जा आणि त्यांचा पण प्रपंचाला हातभार होईल अशा प्रकारे तुम्ही त्यांच्याकडे येऊन पण गाई खरेदी करत जा. ते पण चांगले आहे आणि अनुभवी आहे. बघा पशुपालक मित्रांनो, या गाया बघा, ही गाय बघा पशुपालक मित्रांनो, ही दुसऱ्या वेतनाची गाय आहे आणि ही चार दत्त गाय आहे मित्रांनो. याची किंमत सांगायला एक लाख दहा हजार रुपये आली किंमत योग्य तर लाख रुपयेपर्यंत आपण ही देण्याचा प्रयत्न करू. एक बघा पशुपालक मित्रांनो, पहिल्या वेतनाची गाय आहे, एच एफ क्वालिटीची गाय आहे आणि याची किंमत सांगायला नव्वद हजार रुपये, दोन दातच कारवड आहे. आले पंच्याऐंशी हजार तर ही गायची किंमत तर तुम्हाला यावर करून देऊ. ही बघा पशुपालक मित्रांनो, ही दुसऱ्यांदा गाय आहे, सहा दाती गाय आहे. ज्या पशुपालकांना गाय खरेदी करायची आहे त्यांनी शंभर टक्के कॉल करावे. आणि गाईने पहिल्या वेतनाला तेवीस लिटर दूध काढलेलं आहे आणि ह्या गाया लोणी मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. ह्या गाया आपल्या पाहुण्याच्या आहे, आपल्या नाही. तर हा त्यांचा व्हिडिओ आपण विक्रीसाठी टाकलेला आहे. ज्या पशुपालकांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी शंभर टक्के यावे. कोणत्याही एजंटमार्फत या किंवा माझ्यामार्फत या, कोणतीही अडचण नाही. ही बघा, एक ही एक शिंगडी, ही पण पहिल्यावरच गाय आहे आणि दोन दात कारवड आहे मित्रांनो. शिंगडी आहे, चांगली कारवड आहे. या सर्व गाया तुम्हाला दाखवतो बघा.
आणि व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला पूर्णपणे बघत चला. जास्तीत जास्त पशुपालक मित्रांपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, कारण आजकाल थोडेफार दुधाचे रेट कमी झालेले. जेवढ्या गाया खरेदी करता येईल तेवढ्या गाया खरेदी करा पशुपालक मित्रांनो. आजच तुम्हाला गाया वाढवण्याची गरज आहे. पुढं चालून पावसाळ्यामध्ये जून जुलैमध्ये तुम्हाला ह्या गाया ऐंशी नव्वद हजारच्या मिळणार नाही पशुपालक मित्रांनो. ही तुम्हाला anwarbhaiची गॅरंटी. याच तुम्हाला गाया घ्यावं लागतील दीड लाख रुपयांनी, एक लाख तीस हजारनी. ज्यावेळेस पशुपालक मित्रांनो तेजीचं मार्केट होतं त्यावेळेस अशा बघा ही बारीक गाय बघा मित्रांनो, पहिल्या वेतनाची याशी गाया विकलेली आहे नव्वद हजार ऐंशी हजारपर्यंत. सतरा अठरा लिटर दूध काढीन मित्रांनो, एकदम बारीक गाय आहे, साडेचार फुटापर्यंत तिची हाईट आहे पशुपालक मित्रांनो. आणि आज तुम्हाला जेवढ्या गाया टाकता येईल तेवढ्या गाया तुम्ही आवर्जून सांगतो तुम्हाला टाका. पन्नास गाया टाका, शंभर गाया टाका, दहा गाया टाका, तुमच्या बजेटनुसार. तुमचं जेवढं बजेट असेल पशुपालक मित्रांनो, जेवढा तुमचा व्यवसाय मोठा असेल, जेवढा तुमचा बिझनेस मोठा असेल, पांगलेला असेल, त्या त्या हिशोबाने तुम्ही मार्केटमध्ये येऊन गाई खरेदी करू शकता पशुपालक मित्रांनो. आता मार्केटमध्ये आल्यानंतर पशुपालक मित्रांनो तुम्ही गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला दाखला बनवून देण्यात येईल. दाखला असा असेल की तुम्हाला सडमुखी अंगपडीची गॅरंटी मिळेल, सोबत तुम्हाला वाहन वाहन परवाना, म्हणजे इथून तुम्हाला लांब जर जायचं असेल कुठे परराज्यात म्हणा किंवा महाराष्ट्रात कोणत्याही दुसऱ्या आउट ऑफ जिल्ह्यामध्ये, तर त्यासाठी तुम्हाला परवाना बनवून देण्यात येईल. बघा पशुपालक मित्रांनो, या सुंदर सुंदर याच्या गाया किती मस्त असतात. लोणी मार्केटमध्ये भरघोस उत्पन्न देणाऱ्या गाया विक्रीसाठी येत असतात आणि चांगले व्यापारी इथं, चांगले एजंट आहे, इथं पण येऊन तुम्ही गाई खरेदी करू शकता. आणि लोणी मार्केट हे महाराष्ट्रामध्ये नंबर वन मार्केट आहे. या मार्केटला चॅलेंज नाही पशुपालक मित्रांनो. इथून दहा ते पन्नास बाजारपर्यंत माल पोहोचवला जातो पशुपालक मित्रांनो. अनेक प्रकारच्या बाजारामध्ये इथून माल पोहोचवण्यात येतो. बघा, महाराष्ट्रातील नंबर वन बाजार म्हणजे लोणी मार्केट. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के तुम्ही saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि डेअरी फार्म या चॅनलला आहे ना तुम्ही पुढे न्यायचं आहे. तर चला पशुपालक मित्रांनो, खूप महत्त्वाचा वेळ तुमचा घेतला, आता जाण्याची वेळ झालेली आहे. तर मनापासून तुमचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.